आत्ता आलो बघा आम्ही. ते बघा आत्ता गाडी तिथं लावली आणि म्हणलं रोपं लावल्यात ते टवटवीत झाल्यात का, म्हणजे लागू झाल्यात का नाही बघूया म्हणलं. एक पाऊस चालू आहे आम्ही गेल्यापासून. त्या दिवशी मी पाणी मारून गेलते रोपांना. म्हणजे रोपं लावल्या लावल्या कसं होतंय, पाणी मारणं जरुरी असते. नाही मारलं ना मग वाळून जातात, कारण की आधीच छोटे छोटे असतात, एकदम छोटे छोटे असतात आणि त्यांचं मग लगेच असे वाळून हे खराब होऊन जातात. त्यामुळे म्हटलं आधी पाणी मारून मग जाऊया. तर पाणी मारलं गेलो आम्ही आणि आत्ता आले बघा. हे बघा काय घेऊन आले सामान, आपलं पूजा घालायची सत्यनारायणची. तर ह्यात सगळं पूजेचं साहित्य म्हणजे भांडे आणल्यात पूजेला काय काय लागतात ते. अजून थोडे राहिल्यात, पण आज जरा उशीर झाला आम्हाला कामाला घरातल्या. काम झाल्यावर म्हटलं आता जेवढे हातात आले तेवढे सगळे आठवणीनं ह्यात भरल्यात. आणि आता चला तुम्हाला आतली स्वच्छता करायची आहे. बघा काकांनी कॅन पण ठेवलं बाहेर. आम्ही आलो की कॅन असं बाहेर ठेवतोय प्यायचे पाण्याचं, त्याला चावी लावलेली आहे, तेव्हा काय टेन्शन येत नाही. आम्ही असं म्हणजे बुडवून घ्यायला लागत नाही आपल्याला. नळ असला का नाही, नळानं पाणी घेता येते. आणि तिकडनं पेज पाणी आपलं नळाचं भरून आणून ठेवलेलं असते एक्स्ट्रा. तरी त्या दिवशी जे हे झालं का नाही, हे बघा दरवाजा लावल्यावर घाईघाईनं आम्ही तसंच गेलो. तर का गेलो ते तुम्हाला एक दिवशी नक्की सांगणार आहे. त्या दिवशी एकदम मूड गेला आणि मला बिलकुल म्हणजे करमणार नाही, कधी घरी जायला असं झालं. तर ते तुम्हाला नंतर सांगेल मी कशा पाय आम्ही म्हणजे लवकर गेलो. म्हणजे लवकर तरी 6 6:30 वाजल्या होत्या. आमची सासूबाई आल्या त्या दिवशी. हा फुल लागून हे झालं बघा. हे बघा काल फुल लागलं होतं मोठं, कसलं होतं काय माहिती, कळी लागलेलं त्या दिवशी बघितलं होती मी. हे आपल्या इथं आहे बघा, ते आणलंय पोरांनी, हे चांगलं आहे म्हणून. तोंड असं वळवायचं व ताराचं, चुकून पोरं वाकायचे ना, असं तोंड ठेवायचं नाही कधी, वाकवायचं. हे बघा हा वरचं झाडूनच काढायचं बा आधी, का की मग आपल्याला हातरून काय आणलं चटई आणलं तर वर ठेवा येतात ना. आधी वरचं झाडूया, शिडी घ्या आणि मला सामान द्या सगळं वरचं. आणि वरचं आपण झाडून काढूया आधी खाली ठेवून, म्हणजे मग सगळंच एकदा स्वच्छ होऊन जाते. मग दरवाजे पुसले की झालं काम. खिडक्याही सगळं स्वच्छ केलेलं आहे, फक्त धूळ झालेलं ते पुसायचे. तर चला गायज आता हे बघा हे सगळं काढून का नाही कसं काम होईल तसं आम्ही वर टाकत होतो ना सगळं सामान. तर आता सगळं काढून झाडून झुडून घेतो आणि मग खालचंही सगळं झाडून घेतो. टाकायचं नाही, फरशीवर आदळायचं नाही, हा हलकं फुलकं टाका, वजनदार असल्याला माझ्या हातात द्या. तर हे बघा हे सगळं का हे फरशीचे दरवाजाचे जे कड्या हे आणल्या होत्या ना, हे सगळे हाय असे बॉक्स टाकलो आणि तसंच गेलतो. तर आता सगळं स्वच्छ करून घेतो. हे बघा जाळी पण आणली होती तिकडं लावायला, टॉयलेट बाथरूमच्या तिथं ते बाहेर मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत ना, मग ते भीती वाटत्या, मग त्यामुळं ही बाहेर जाळी बसवायला आणली. बरं ते काही जाळी लावली नाही, आता स्पेशल जाळीवाल्यालाच बोलवायला लागणार आहे.
हॅलो गाईज, आज वातावरण बघा चांगलं आहे म्हणून आम्ही आलो इकडं फार्म हाऊसवर. तर हे काकू बघा सगळं झाडून काढायला, वरचं पोटमाळ्यावरचे कचरा हे सगळं काढायला.
काय झालंय गाईस, खाली जर टाकलं ना तर आपल्याला बघा हे सिमेंटचा कचरा किती आहे बघा, तर खाली टाकलं तर आपल्याला डबल ताप होतोय आणि काम पण वाढतंय. तर म्हणलं इथल्या इथे घेऊया, कारण की फरशी पुसलेले आहे, फक्त ते लाकडाच्या जोरामुळं जरा कचरा काढायचा, बाकी खाली सगळं सांडलंय, क्लीन आहे. तर आता आम्ही आपला हे जे बॅनर आहे ना ते आपल्या इथं बांधून टाकतो. म्हणजे काय होतंय, पाऊस पाणी येते ना, फाटलाय बॅनर, पण तात्पुरतं पाणी जरासं अडवू शकतो एवढे. म्हणजे चला आता हे लावून घेतो इथं, ह्या साईडला लावायला लागतो, बाकी तीन खिडक्यांना ना पाणी आत येत नाही. हे असा पाऊस असला ना तर इथं येतंय तेवढा, त्यामुळं इथं लावतो. आणि नंतर तर गाईज बघा आता झाडलेलं सगळं धुळा उडला होता दरवाजावर, आता सगळं काम फत्ते झाले, त्यामुळं दोन हात पुसून घेणार. आता आधी एक हात सगळ्या दोन दरवाजावर खिडक्या पुसून घेते.
उमराव
हा उमरा घेते, डबल हात फिरवणार आहे. आधी सगळी धूळ घेते रुमालनं सगळी. साथ बस तेरा सगळं घेते.
दाराला मारले का?
तर गाईज बघा गाणे ऐकत ऐकत आमचं चालू असतंय, गाणे ऐकत ऐकत चालू असतंय काम. कंटाळा जातो निघून, भूक लागली तर भूक सुद्धा जाणवत नाही गाणे ऐकत केलेले काम. आता हे एक हात सगळ्या दरवाजांना खिडक्यांना पुसून घेते, मग कपडा स्वच्छ धुवून घेते, नाही राहिले ते पुसणार आहे.
खाली राहिले.
कपडा स्वच्छ धुते आणि एकदा कोरड्या कपड्यानं पुसून घेते. चला नंतर आम्ही दाखवूया. आता बाहेरचा कट्टा जरा राहिलाय आता झाडायचा.
दाराला मारले का?
सगळा घेते. तर गाईज बघा गाणे ऐकत ऐकत आमचं चालू असतंय, गाणे ऐकत ऐकत चालू असतंय काम. कंटाळा जातो निघून, भूक लागली तर भूक सुद्धा जाणवत नाही गाणे ऐकत केलेले काम. आता हे एक हात सगळ्या दरवाजांना खिडक्यांना पुसून घेते, मग कपडा स्वच्छ धुवून घेते, नाही राहिले ते पुसणार आहे.
खाली राहिले.
कपडा स्वच्छ धुते आणि एकदा कोरड्या कपड्यानं पुसून घेते. चला नंतर आम्ही दाखवूया. आता बाहेरचा कट्टा जरा राहिलाय आता झाडायचा. तर गाई आता एक खिडक्या राहिल्या तेवढा पुसून घेते. अशी पट्टी झाडल्याला धूळ सगळी बसते ना, त्यामुळं खिडकीला आणि दरवाजाला हात डबल फिरवणार आहे. हे बघा.
गाणी लागली बघा, गाण्याशिवाय आपलं जीवन नाही. चला तो आभाळ भरले बघा, हे बघा किती भरले. आता सगळं आवरलं, स्वच्छता केली, दरवाजा खिडक्या सगळ्या पुसून घेतल्या. मग आता म्हणलं नंतर कसं होतंय घाई घाईत हो एकाच दिवशी सगळं काम म्हणलं का नको वाटतं या. तेव्हा म्हणलं चला आता सगळं आवरून येऊया आज, आणि मग थोडं थोडं सामान थोडं थोडं काय लागतंय ना आपलं ते आणून ठेवायचं, जे जे जरुरी आहे ते आपलं आणून ठेवायचं. तर बघा आता काका रेडी बसल्यात, चला. तर गाईज बघा, हे बघा वातावरण किती आभाळाचं आहे आणि आज पाऊस नव्हता म्हणून मी शूट करते. हे बघा शेताचं वातावरण किती छान आहे. हे बघा मुलं शाळेत चालल्यात, शाळेत घरी चालल्यात, कोण क्लासला चाललंय. तर किती छान वातावरण आहे बघा. हे बघा हिरवा निसर्ग हा भोवतीने, किती छान छान गाणी, मराठी गाणी, हिंदी गाणी आपल्या निसर्गावरनं किती छान छान आहेत आणि आपल्याला कायम एनर्जी देतात. हे बघा. तर चला गाईज, आता छान वाटत असेल तुम्हाला निसर्ग दाखवल्यामुळं. आणि पाऊस नसला तर दाखवता येते, पाऊस असला ना तर मग आम्हालाच सगळ्यांना छत्री, रेनकोट ह्यात त्यात ते घेऊन जायला लागतंय. तेव्हा म्हणलं आज आता तुम्हाला मन सरगम छेडा रे जीवनाचे ला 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 ला. शांत वातावरण आहे, त्यामुळं गाडी जरा काका चालवायला लागल्यात फास्ट. <laughs> आणि गर्दी असली ना मी खुदच म्हणजे मी कायमच काळजीनं म्हणते त्यांना की नको हळू चालवत जावा, का की गर्दी असते, ट्रॉफिक असते, शाळेला जाणारी मुलं असत्या, सगळ्यांची जायची घाई असत्या. त्यामुळं चला.